हॅलो, नमस्कार, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. धनतेरसच्या दिवशी हे शूट केलेलं आहे. धनतेरसचा हा स्पेशल vlog आहे, नक्की पहा. थोडा लेट येत आहे पण तरीसुद्धा नक्की पहा. आजचा vlog अंकितपासून सुरुवात करते. मस्त छान तयार झालेला आहे आणि जातोय आजही ऑफिसला, कारण त्याच्या ऑफिसमध्ये ना खूप छान फंक्शन आहे आणि तिथं तो अँकरिंग करणार आहे. तर मुलांनी काहीही करो, मोठे असो लहान असो, प्राऊड फील होत असतं.
Best of luck Ashu. अबे thank you तर बोल.
ऑल the best भैया, ऑल the best भैया.
मिस्टर पहाटे पहाटे जाऊन छान ताजी फुलं घेऊन आली आहेत फुल मार्केटमधून. स्पेशल कल्याणमध्ये फुल मार्केट भरतं, तिथूनही फुलं आणली आहेत. नागेलीची पानं आणली आहेत कलशाला लावण्यासाठी. आणि गुलाबाची ना ह्यावेळेस त्यांनी डार्क जे लाल कलरनं आणतात, ऑरेंज कलर आणले आहेत, छोटे छोटे गुलाब आणले आहेत, खूप छान दिसतात तसे. आणि भरपूर कांदेसुद्धा घेऊन आलेत येताना. आणि भाजी देखील आणली होती. आणि इथं जान्हवी चपात्या करते, तर मी भाजी वगैरे फोडणी देऊन दिली, भाजी बनवून दिली, नाश्ता वगैरे देऊन दिला सगळ्यांना. आणि चपात्या बाकी होत्या तर ती बनवत आहेत, कारण तिला जायचं होतं क्लासला. तर ती बोलली की तुम्ही दुसरी कामं करा, तोपर्यंत मी चपात्या करते. तर तिने चपात्या वगैरे केल्या, जेवण केलं आणि ती क्लासला निघून गेली. आणि आता सरळ मग मी शूट करायला घेतलं होतं संध्याकाळी 5 वाजता. तर बघा मिस्टरांनी इथं तोरण वगैरे बनवले आहेत. तर हे एक देवाऱ्याचं तोरण आहे आणि एक दाराचं तोरण आहे, बाकी फुलं पूजेला लागणार आहेत. तर हे तोरण ते दरवर्षी घरीच बनवतात. फुलं वगैरे भरपूर आणलं की छान आपल्या पद्धतीने आपण बनवू शकतो तोरण. असं जर विकत घ्यायला गेलं तर खूप महाग देतात, मग आपल्याला फुलं आणि पानं आणून परवडते ते बनवायचं. आणि बघा 5 वाजेपर्यंत माझा पूर्ण स्वयंपाकसुद्धा झाला होता. 4ला लागले होते, सव्वा पाचपर्यंत स्वयंपाक झाला. छान खीर केली होती, तांदूळ आणि शेवयांची मिक्स खीर होती आणि बटाटा आणि वालाचे जे दाणे असतात ना त्याचीही छान ग्रेव्हीची भाजी होती. राईस होता लावलेला आणि इथं कणिक मळून ठेवली होती. तर माझा सगळा स्वयंपाक झाला होता, फक्त चपात्या राहिल्या होत्या, तेवढ्या जान्हवी आल्यावरती टाकणार होती आणि सगळं क्लीन करून ठेवलं होतं. प्रियंका जी आमची भांडेवाली ताई आहेत ना, ती अजून आली नव्हती. आणि आता मला रांगोळी वगैरे काढायचं होतं. किचन सगळं अगदी नीट अँड क्लीन करून घेतलं आणि मग म्हटलं आता रांगोळी घालते, नंतर पूजेची तयारी वगैरे करायची होती. तर जी आदल्या दिवशीची रांगोळी आहे ना ती मला ना पुसण्याची अजिबात इच्छा होत नव्हती, कारण जशीच्या तशी होती. आपण एवढ्या मेहनतीने रांगोळी काढतो आणि मग ती पुसावी लागते ना, थोडंसं वाईट वाटतं. तर ती पुसली आणि नंतर मग लगेचच मी दुसरी छोटीशी रांगोळी घातली, पावलं घातले. तर कारण बाकी पूजेला मला मग उशीर होत होता म्हणून फटाफट म्हणजे मी रांगोळी घातली. बघू शकतात कशी झाली आहे, अगदी थोडकीच, कारण मला ठिपक्यांची रांगोळी आधीपासून सवय टाकण्याची आणि तीच मी जास्त आधी टाकायची. पण आता इथं ह्या अशा पद्धतीच्या रांगोळ्या म्हणजे टाकल्या जातात हल्ली, तर मी प्रयत्न करते माझ्याकडून.
तर इथं बघा पूजेची सगळी तयारी मी इथं करून घेतली आहे. ज्या काही वस्तू मला लागणार आहेत ते सगळं काही पूजेचं साहित्य इथं घेऊन बसली आहे, घेऊन ठेवलं आहे आणि डेकोरेशनचं पण करून ठेवलं आहे. जेव्हा ते मी करेल ना, म्हणजे दिवे वगैरे पेटवेल तेव्हा ते खूप छान वाटेल, तुम्हाला दाखवेल मी पुढे. आणि जी समय दिसत आहे ना ती मी पेटवणार नाही आहे, कारण ती आता धनतेरसच्या दिवशी ती नवीन समई आणली आहे. एक छोटासा पितळेचा ग्लास आणि वाटीसुद्धा आहे देवाजवळ पाणी वगैरे ठेवण्यासाठी, तर त्याच्यात पाणी भरून त्याची देखील पूजा करेल. प्रसाद वगैरे सगळं आणून ठेवलं आहे. कलश मांडण्यासाठी तयारी करून ठेवली आहे. चौरंगाच्या चारी बाजूने सुंदर रांगोळी काढली आहेत आणि हा कॉईन तुम्ही बघू शकतात वाटीमध्ये ठेवलेला लाल कलरचं बघा ते दिसत असेल, त्यामध्ये सोन्याचा कॉईन आहे 1 ग्रामचा. तर आज अंकितच्या बोनसचा तो कॉईन घेतलेला आहे. तर अंकितची आता सेविंगची सुरुवात झाली आहे, कारण आतापर्यंत सेविंग तो करत नव्हता. आता घरी आला आहे, छान जॉब लागला आहे, तर त्याला सेविंगला ह्या कॉईनपासून सुरुवात केलेली आहे. आणि संध्याकाळचं तर इथं तोरण वगैरे लावून झालं आहे देवाऱ्याला आणि संध्याकाळची दिवाबत्ती देखील मिस्टरांनी केली आहे. तर मी माझी तयारी करत होते तोपर्यंत त्यांनी हे सगळं दिवाबत्ती करून घेतली. आणि हे दिवे जे लावण्याचं काम आहे ना त्यांचंच असतं प्रत्येक दिवाळीमध्ये. तर दिवे तयार झाले होते लावण्यासाठी. तोरण सजलं आहे दाराला, जे घरी बनवलं ते पण, आणि रेडीमेड तोरणसुद्धा लावलेलं आहे, जे मी तुमच्यासोबत मागच्या व्लॉगमध्ये शेअर केलं होतं. आणि तोरण, दारामध्ये तोरण आणि दारात रांगोळी ह्या दोन्ही गोष्टी नसल्या ना तर सण सणासारखा वाटत नाही. म्हणून ह्या दोन्ही गोष्टी आपल्याला खूप गरजेच्या आहेत, तेव्हाच तो सण पूर्ण साजरा झाल्यासारखा वाटतो. रांगोळीने खूप सुंदर वाटते अंगण, मग कशी असो ती, फक्त कलर म्हणजे जरी तुम्ही भरले ना एखाद्या चौकटमध्ये तरी ती रांगोळी शोभते दारामध्ये. तर त्याला म्हणजे तुम्ही आकार उकार देऊ नका देऊ, फक्त छान त्यामध्ये कलर भरा तरी रांगोळी छान दिसते. आणि इथं बघा तुळशीजवळ दिवा लावून झाला आहेत, मागे बाल्कनीमध्ये सुद्धा दिवे लावले आहेत. आणि खाली ना मुलांचा खूप गोंगाट होता, खूप फटाके वगैरे फोडत होते. बिल्डिंगमध्ये एवढ्या गाड्या आहेत ना की मुलांना फटाके फोडण्यासाठी सोयच नाही, त्यामुळे त्यांना गेटजवळ जाऊन फटाके फोडावे लागले. तर अशा मुलांची थोडीशी फजिती होऊन जाते फटाके फोडण्याची, पण त्यांचा जो जोश आहे ना तो कमी होत नाही. खूप आरडाओरडा चालला होता की मला आता इथं म्हणजे आवाज म्यूटच करावा लागला पूर्ण. तर असं छान वाटत होतं पण आता की दिवाळी आली आहे, मुलाच्या गोंगाटांनी, फटाक्याच्या आवाजांनी, छान दिवेच्या उजेडाने, तर दिवाळी मस्त वाटतं. खरं तर सगळ्यात फेवरेट सण हा दिवाळी आहे प्रत्येकाचा. आणि हॉलमध्ये ना दिवे मी मागच्या वेळेस लावले नव्हते वसुबारसला, कारण जागाच नव्हती. पण मिस्टरांनी काढली ही आयडिया, जो आडवा प्लांटर होता ना त्यावर 2 फरशा ठेवून दिल्या आणि त्यावर दिवे लावले. तर असे त्यांचे काही ना काही त्यांना सुचत असतं बाबा, <laughs> ते त्यांनाच सुचतं खरं आणि इथे जान्हवी मग पोळ्या टाकत आहे, क्लासवरून आली आणि फ्रेश झाली.
जानवी तेरी रोटी तारी में सबको. जानवी की अच्छी गोल गोल रोटी आ रही है, मस्त.
नंतर तिने चपात्या करायला घेतल्या. पुऱ्या वगैरे नको बोलले मुलं, तेलकट वगैरे नको होतं, तर मग चपात्याच टाकल्या.
आइए खाने.
आणि आता माझी पूजेची तयारी सुरू झाली आहे. सगळं काही इथं मांडणी करून घेतली आहे आणि कलशाला मी स्वस्तिक काढत आहे. आणि छोटासा चौरंगावर अजून छोटासा चौरंग ठेवला आहे, त्यावर तांदळाची रास केली आहे, त्यावर मी हा कलश ठेवते. आणि त्याच्यापुढे तुम्ही बघू शकता की 5 मी छोटे मडके ठेवलेले आहेत. तर या एकामध्ये ना धणे आहे, एकामध्ये मूग, एकामध्ये तांदूळ, एकामध्ये पैसे, एकामध्ये गहू. तर असं हे 5 प्रकार ठेवले आहेत. जी समई आहे तिला मी पेटवत नाही, नवीन आहे तिची पूजा करणार आहे. फोटो ठेवलेला आहे, धन्वंतरी देवतेचा फोटो नाही आहे. तर आज धन्वंतरी देवतेचा दिवस आहे, तर मी लवंगा देखील ठेवल्या होत्या. आणि हे धान्य ठेवले आहेत, कारण हे सगळे धान्य पौष्टिक आहे, त्यामुळे धान्य आपण ठेवायचे असतात पूजेमध्ये. सगळ्यांवर ते जल शिंपडलेलं आहे, म्हणजे त्यांना शुद्ध केलं आहे, स्नान केलं आहे. आणि प्रत्येकाला आता हळद, कुंकू, अक्षदा आणि फुलं वगैरे वाहत आहे. तर थोडकीच असते पूजा, पण छान असते. आणि पूजा अगदी व्यवस्थित झाली ना की मनही प्रसन्न होते. आता हल्ली चेकबुक, पासबुक तर आपण यूज करतच नाही, आता डिजिटल जमाना आहे, त्यामुळे क्रेडिट कार्ड वगैरे ठेवले आहेत पूजा करण्यासाठी. हे सगळं काही साहित्य मी व्यवस्थित मांडलं आहे. नंतर तुम्हाला शेवटी मी शेअर करेल की कशा पद्धतीने मी केलं आहे, पण सध्या तुम्ही आता पूजा बघू शकता.
पूजा वगैरे अगदी व्यवस्थित झाली. त्यानंतर आम्ही दोघांनी मिळून आरती केली. तर आरती केल्यानंतर मग कपूर आरती वगैरे केली. तर बघू शकतात खूप सुंदर अशी पूजा मांडणी झालेली आहे. यथाशक्ती जे काही शक्य होतं ते सगळ्या गोष्टी इथं ठेवल्या आहेत, सगळ्यांची पूजा केली आहे आणि इथं आरती देखील करत आहेत. तर आरती काही प्रमाणात पाठ नसते, तर मोबाईलवर जरी आपण आरती लावली ना तरी चालते. तर मी तर मोबाईलवर आरती लावून दिली होती. म्हणजे वाचताना ना आपलं लक्ष फक्त ते वाचण्याकडे जातं, भाव कळत नाही, म्हणून ऐकत राहिले ना आरती तरी भाव कळतात आणि आरती देखील अगदी व्यवस्थित करता येते. नंतर कपूर आरती केली आणि मग केळीचा प्रसाद, फळ म्हणून केळी मी प्रसाद नैवेद्य चढवला होता, प्रसाद ठेवला होता आणि गुड खोबऱ्याचा प्रसाद ठेवला होता. त्यानंतर लाह्या बताशेचा खूप मान असतो आज, ते अगदी महत्त्वाचं आहे, ते देखील ठेवलं होतं. आणि हे घरी बनवलेल्या गोष्टी होत्या. तर दोन्ही लाडू मी घरी बनवलेले होते, चकली आणि नानकटाई ही मी बाहेर ऑर्डर केली होती. तर बेसन लाडू आहे, दराब्याचा लाडू आहे, तर हे बनवलेलं आहे. चिवडा माझा अजून बनवायचा आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी इथं मी नैवेद्य म्हणून ठेवत आहेत, प्रसाद म्हणून केळी आणि बाकी सगळं साहित्य ठेवलं आहे. त्यानंतर मिस्टरांनी इथं पूजा केली, सगळ्या गोष्टींची पूजा वगैरे करून आणि मग नंतर त्यांना मी नैवेद्य ठेवायला सांगितलं.
तर अशी ना शांततेने पूजा झाली ना की आपलंही मन प्रसन्न होते, देवही प्रसन्न होतात आणि घरातही शांतता असते. पूजेच्या दिवशी खरं तर खूप शांत मनाने सगळ्या गोष्टी करायच्या असतात. एखादी गोष्ट कमी राहिली ना तरी त्यासाठी मन दुखवायचं नाही, दुसऱ्यांचंही नाही, आपलंही नाही, आणि देवाला क्षमा मागून घ्यायची जर काही कमी पडलं तर. पण त्यासाठी खूप आटापिटा करण्याची खरं तर गरज नसते. श्रद्धा ठेवायची मनामध्ये आणि ज्या गोष्टी समोर आहेत ना त्या गोष्टींकडे आपण लक्ष द्यायचं. तर जे काही घरामध्ये बनवलेलं होतं ते मिस्टरांनी इथं पान ठेवलं, त्यावर चौकोन काढला आणि त्यावर त्यांनी आता हे ताट ठेवलं. नंतर जे काही फराळाचं सामान होतं, फराळाचे जिन्नस ते ठेवले आहेत नैवेद्यामध्ये. तर असा त्यांनी नैवेद्य दाखवलेला आहे. नैवेद्य वगैरे देऊन झाला आणि मिस्टरांची देखील पूजा वगैरे झाली आणि आता जान्हवी देखील पूजा करते, ते देखील नमस्कार वगैरे करते. तर आपण ह्या festival कडून festival मधून मुलांना खूप छान संस्कार देऊ शकतो. आपले सण रीतिरिवाज त्यांना सांगून त्यांना तशा प्रकारे घडवू शकतो. तर इथं जान्हवीची देखील पूजा आटोपली आहे आणि आता तुम्हाला माझं पूर्ण पूजा जी मांडली आहे ती आणि डेकोरेशन वगैरे तुम्हाला मी दाखवत आहे, तर नक्की पहा.
आणि इथे पहा, मिस्टर ना लहान झाले आहेत, सुरसुरी पेटवत आहेत छान. मी देखील लहान झाले त्यांच्यासोबत.
दिन दिन दिवाळी गाई म्हशी ओवाळी, दिन दिन दिवाळी गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कोणाच्या, गाई म्हशी लक्ष्मणाच्या.
घे तू घे.
मस्त अशी पूजा झालेली आहे आणि आता आम्ही सुरसुरी पेटवत आहोत.
हम्म.
दिन दिन दिवाळी.
अजून आहे.
हॅपी धनतेरस सर्वांना.
Happy Dhanteras, happy Diwali.
Happy Diwali.
आज ना मिस्टर आणि जान्हवी दोघांची खूप मला हेल्प झाली, त्यामुळे मला तयारी करण्यासाठी देखील वेळ मिळाला. तर असा लुक केला आहे मी, मस्टर्ड विथ ग्रीन कलरची साडी नेसली आहे. कशी दिसते नक्की सांगा. तर ही सुंदर अशी पूजा मांडणी केलेली होती आणि सुंदर अशी शांततेने पूजा देखील झाली आहे. नैवेद्य वगैरे देऊन झाला आहे. तर ही छान dhantrayodashi ची पूजा मांडणी केली आहे. तुम्हाला कशी वाटली ही पूजा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि सिंपल लुक केलेला आहे, मी कशी वाटली ते देखील कमेंटमध्ये सांगा. तर सगळ्यांना परत एकदा dhantrayodashi च्या खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा हा dhantrayodashi चा स्पेशल vlog तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.